घरातील घड्याळ कॅलेंडर लावण्यासाठी योग्य दिशा कोणती? मृत व्यक्तींचे फोटो घरामध्ये कोणत्या दिशेला लावावे? दक्षिणेच्या भिंतीला की उत्तरेच्या भिंतीला? उत्तरेकडे तोंड करून की दक्षिणेकडे तोंड करून? चला तर ह्यावरतीच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उत्तर आणि दक्षिण ह्या दोन दिशा ह्या पृथ्वीमधल्या गुरुत्वीय भाराला संतुलित करतात. तुम्ही हो होका यंत्र घेतल्यानंतर ते उत्तर दक्षिण दिशेमध्ये लोहचुंबक दाखवतं. धर्मशास्त्रानुसार काही लोकांचं म्हणणं असं असतं की दक्षिण भिंतीला उत्तरेकडे तोंड करून घड्याळ लावलेली चालतात. मात्र आपण दक्षिण आणि उत्तर ह्या दोन्ही भिंतींना घड्याळ आणि कॅलेंडर लावण्यासाठी टाळाव्यात. उत्तर दिशेला असणाऱ्या भिंतीवर जर आपण घड्याळ किंवा कॅलेंडर लावलं तर त्या घड्याळाचं तोंड दक्षिणेकडे होतं, म्हणजेच यमपुरीकडे होतं. म्हणजे ते घड्याळ तुमचा काळ मोजतं किंवा तुमच्या कुटुंबाचे आरोग्य, संपत्ती याचा व्यय करण्याचा प्रयत्न करू शकतो. हेच कॅलेंडरच्या बाबतीतही लागू होतं. जर शास्त्रकारांनी सांगितलं की दक्षिण दिशा वर्ज्य करा, तर का म्हणून आपण दक्षिण दिशेला तोंड करून कॅलेंडर आणि घड्याळ लावायचं? यात आपलं नुकसान तर काही नाहीच आहे, झाला तर फायदाच होईल. त्यामुळे हे लक्षात ठेवा आणि दुर्लक्ष करू नका. करून बघायला काय हरकत आहे? म्हणून यापुढे दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे घड्याळ आणि कॅलेंडर लावणं टाळा. जिवंत माणसांचे photo, family photo, frames, family tree दर्शवणारे फ्रेम्स शक्यतोवर पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावावे, म्हणजे पूर्वेच्या भिंतीला किंवा पश्चिमेच्या भिंतीला लावा. जर मृत व्यक्तीचे फोटो असतील, अशा व्यक्तींचे फोटो जसं की आपले आई बाबा जे वयस्कर होऊन गेले, ज्यांनी तुमच्यासाठी त्यांचं अख्खं आयुष्य वेचलं, काबाड कष्ट करून तुम्हाला मोठं केलं आणि तुमचं भलं केलं आणि आनंदाने आशीर्वाद देऊन गेले, अशा वयस्कर आईवडिलांचे किंवा अशा व्यक्तींचे फोटो तुम्ही उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून लावायचे असतात. दक्षिण भिंतीला लावू नयेत.
तुमचे हे गेलेलो लोक यमपुरीकडे सातत्यानं बघत राहतील, कारण ती निगेटिव्ह आहे. त्यामुळे ते दक्षिणेकडे सतत बघत राहतील. अशा पद्धतीने उत्तर भिंतीला मृत व्यक्तींचे फोटो लावायचे, दक्षिणेकडे फोटोचं तोंड राहील, म्हणजे फोटोतील व्यक्ती दक्षिणेकडे बघेल. त्याचबरोबर ज्या मृत व्यक्तींचा तरुण वयामध्ये अपघाती मृत्यू झाला असेल, सुसाईड केलं असेल, अशा लोकांचे व्यक्तींचे फोटो घरामध्ये लावणं शक्यतोवर टाळावे. फक्त पितृपक्षामध्ये त्यांचे फोटो बाहेर काढून पूजा अर्चा करावी, पान टाकून परत ठेवून देण्यात यावे. शेवटी हा प्रत्येकाच्या विचारधारणेचा, प्रेम, आपुलकी, श्रद्धेचा आणि भावनेचा प्रश्न आहे, पण शास्त्रानुसार हेच योग्य मानले गेले आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bhandar Marathi ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.